जय श्रीराम, जय श्रीराम. फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो, सुधीर भाऊ आगे बढ़ो. महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. मेघना दीदी बोर्डीकर तुम आगे बढ़ो. जय पर जय जय वास जय वासवी, जय नरहरी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांनी ब्राह्मण समाजाला जे आर्थिक विकास महामंडळ दिलं, त्या वतीनं जिंतूर शहरामध्ये माननीय श्री गंगाधररावजी बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली मेन चौकामध्ये आम्ही आनंद उत्सव साजरा केला. या उत्सवामध्ये सगळे ब्राह्मण समाजाचे बांधव अनेक संख्येनं उपस्थित होते आणि असंच यापुढं या समाजाला महायुती सरकारनं न्याय द्यावा व छोट्या छोट्या घटक पक्षाला कुठेतरी हातभार लावण्याचं काम करावं अशी ब्राह्मण समाजाच्या वतीनं आम्ही शासनाचे आभार मानतो.
भाजप सरकारने नरहरी सोनार महामंडळ विकास दिल्याबद्दल आम्ही त्याचे हार्दिक अभिनंदन करतो.
अ, वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याबद्दल महाराष्ट्र शासन, एकनाथ शिंदे, अ, फड अजित पवार आणि सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे जाहीर आभार.
त्याचबरोबर महाराष्ट्राच्या या युती महासरकारनं नुकतीच गोसेवाविषयक अनेक निर्णय घेतलेले आहेत. त्याप्रसंगी गोसेवक आदरणीय श्री संदीपभाई शर्मा या ठिकाणी उपस्थित आहेत.
नमस्कार, जय गोमाता, जय सीताराम. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला कोटी कोटी धन्यवाद देतो, कारण की भारतामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे ज्याने गोमातेला राज्यमातेचा दर्जा या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी जवळपास अठ्ठ्याहत्तर वर्षाची प्रतीक्षा जी आहे आता ती पूर्णत्वास आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. आता याच ठिकाणी राज्यमातेकडून राष्ट्रमाता भारतात या ठिकाणी गोमाता व्हावी हीच आमची सर्व गोभक्तांची अपेक्षा आहे. या ठिकाणी मी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या ठिकाणी अजितदादा पवार, तसेच पशुसंवर्धन विभागाचे पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद देतो. तसेच महाराष्ट्राचे गोसेवा आयोग या ठिकाणी स्थापन झालेला आहे, त्याचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा, सूर्यजी सूर्यवंशी आणि नितीन मार्कंडे सर यांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो की संपूर्ण गोभक्तांची इच्छा या ठिकाणी पूर्ण केली. या संपूर्ण कार्यामध्ये आपल्या जिंतूरच्या विद्यमान आमदार मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांनी पत्रही दिलं आणि विधान भवनामध्ये हा प्रश्नही उचलला, त्याबद्दल त्यांनाही मी कोटी कोटी धन्यवाद देतो. महाराष्ट्र शासन आणि गोसेवा आयोग यांना पुनश्च आभार व्यक्त करतो. अशाच प्रकारे गोमाता या ठिकाणी संगोपित व्हावी, संवर्धित व्हावी आणि देशी गोवंश गोसंवर्धनाचं कार्य महाराष्ट्रात दिन दुने रात चौगुणे जे म्हणतात अविरत वाढत राहावं, हीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय
गोमाता की.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.